Welcome to our channel. आज मी तुम्हाला उन्हाळी वाळवणातील बटाटा साबुदाण्याचे पापड बनवून दाखवणार आहे. तसं तर आपण बटाटा साबुदाण्याचे पापड दरवर्षीच करतो, पण दरवर्षी आपल्याला काहीतरी वेगवेगळ्या ट्रिक्स अँड ट्रिक्स समजत असतात आणि त्या वापरून आपण अजून चांगल्या प्रकारे ते वाळवण आपल्याला कसे करता येईल याचा विचार करत असतो. चांगल्या पद्धतीने केल्यावर आपल्या घरच्यांनाही चांगल्या क्वालिटीचं आणि चांगल्या दर्जाचं उन्हाळी वाळवण आपल्याला खाऊ घालता येईल. त्यामुळे आपण ह्या ट्रिक्स आणि ट्रिक शोधत असतो आणि चांगल्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने कसे हे उन्हाळी वाळवण आपल्याला करता येईल याकडे आपलं द लक्ष असते. त्यामुळे आपण आज इथे उन्हा बटाटा साबुदाण्याचे पापड करणार आहोत. इथे मी दोन किलो बटाटे स्वच्छ धुवून कुकरला लावून त्याचे पाच सहा शिट्ट्या करून छान उकडून घेणार आहे आणि बटाटे उकडेपर्यंत मी इथे अर्धा किलो साबुदाणा व्यवस्थित भाजून घेणार आहे. साबुदाणा चांगल्या पद्धतीने भाजून घेतल्यावर तो छान फुलतो आणि साबुदाणा बटाट्याचा पापडही तळल्यावर छान फुलून येतो. त्यामुळे ही एक ट्रिकच आहे असं समजा की हे साबुदाणा छान भाजून घ्यायचा आणि मग तो मिक्सरला छान थंड झाल्यानंतर बारीक करून घ्यायचा. इथे मी साबुदाणा प्लेटमध्ये काढून घेत आहे थंड होण्यासाठी आणि थंड झाल्यावर मी इथे हा मिक्सरला वाटून घेणार आहे. जास्त खूप बारीकही करायची नाही आपल्याला याची पावडर, जाडसर अशीच ठेवायची आहे. आणि इथे मी मिक्सरला काढून घेत आहे आणि नंतर चाळणीवर चाळून घेत आहे, म्हणजे जे अजून काही जाडसर कण त्यात राहिले असतील तर ते वर येतील आणि मग दुसरी बॅच जेव्हा आपण बारीक करू त्यात ते आपल्याला टाकता येईल. तर अशा पद्धतीने मी हे बारीक करून घेत आहे. तुम्ही कशा प्रकारे बटाटा साबुदाण्याचे पापड करता तेही मला सांगा. रेसिपी तशी साधी सोपीच आहे, नेहमीच आपण दरवर्षी वाळवण करतो त्यामध्ये ही रेसिपी आपण करतोच आणि साहित्यही सगळे आपले घरातलेच आहे. तर माझी रेसिपी किंवा माझ्या ट्रिक्स तुम्हाला आवडत असतील किंवा तुमच्याही काही सूचना असतील, तुमच्याही काही ट्रिक्स असतील तर त्या मला कमेंटद्वारे कळवा. आणि माझेही कुठे रेसिपी करताना काही चुकत असेल तर तेही मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. आणि बघा इथे मी चांगल्या पद्धतीने बटाटे उकडल्यावर नंतर त्याचे साल काढून घेतले आहेत आणि बटाटे चांगले गार झाल्यावर इथे छोट्या किसणीवर असे मी किसून घेतले आहे. मी किसणी वापरली आहे, तुम्ही पुरण यंत्राच्या चाळणीतूनही काढले तरी चालू शकते. किसणीनेही छान प्रकारे बारीक होते म्हणून मी दोन किलो बटाटे किसणीवर बारीक करून घेतलेले आहेत. आता इथे मी हे बघा अर्धा किलो साबुदाण्याचं जे पीठ करून घेतलं होतं मिक्सरवर वाटून ते इथे घालून घेत आहे. वीस ते पंचवीस इथे हिरव्या मिरच्या मी घातल्या आहे. तुमच्या घरच्याप्रमाणे तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही ठेवा. मीठ तसं कमीच घाला, कारण पदार्थ वाळल्यानंतर पापड वाळल्यानंतर ते कमी होतात आणि मग जास्त खारट लागतं, त्यामुळे मीठ जरा बेतानेच टाका. आणि इथे मी हे सगळं पूर्ण मीठ पीठ मळून घेतल्यानंतर एका छोट्या पातेल्यात ते पूर्ण ट्रान्सफर केलं आहे आणि एका मोठ्या पातेल्यामध्ये थोडं तळाशी पाणी ठेवून पंधरा मिनटं हे मी पीठ पूर्ण वाफवून घेणार आहे. यामुळे जो आपण कच्चा साबुदाणा किंवा जो भाजून घातलेला साबुदाणा आहे तो अजून छान प्रकारे वाफ मिळाल्यामुळे फुलून येतो, तो चांगला शिजतो किंवा त्याला छान उकड बसते. आणि मग ते पीठ आपण आता इथे उकडलेलं काढून घेणार आहे आणि ते थोडंसं कोमट झालं की इथे मी पुरीच्या यंत्रावर खाली पॉलिथिन शीट ठेवून हे असे छोटे छोटे बटाट्याचे गोळे करून घेतलेले आहे बटाटा साबुदाण्याचे आणि ते असे इथे मी प्रेस करून पापड करून घेत आहे.
साबुदाणा छान भाजून घेतला आणि तो वाफूनही झाला आहे, त्यामुळे पापड इतके छान आणि पातळ असे झालेत आणि प्रेस केल्यावर लगेच ते पसरत आहेत. कुठल्याही प्रकारे प पसरण्यासाठी त्रास होत नाही आहे. छान प्रेस होऊन पापड मस्त तयार होत आहेत. मी काही मोठे काही छोटे असे पापड केलेले आहेत. जे मोठे केले आहेत ते भाजून खाण्यासाठी उपयोगी पडतात आणि लहान लहान जे असतील ते तळून खाता येतात. कधी आपल्याला तळून खायचा कंटाळा येतो म्हणून आपण भाजूनही खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी हे एक दिवस फॅन खाली आणि एक दिवस उन्हात अशा पद्धतीने हे पापड वाळवून घेतलेले आहेत. कलर बघा किती छान आला आहे. तुम्हाला लागलं तर तुम्ही लाल तिखटही ॲड करू शकता. आमच्याकडे हिरवी मिरची आवडते म्हणून मी तीच इथे टाकलेली आहे. आता मी हे तुम्हाला पापड बघा कसे दिसतात वाळून, तर हे तळून दाखवणार आहे. तळल्यानंतर हे दुपटीने फुलतात, कारण आपण छान पद्धतीने साबुदाणा भाजून घेतला आहे, नंतर तो पंधरा मिनटं वाफ देऊन घेतला आहे, त्यामुळे तेलात गेल्या गेल्या साबुदाण्याचा पापड, बटाट्याचा पापड असा छान फुलून वर येतो. आणि जो कच्चा पापड आहे त्याच्या दुपटीने हा फुललेला आहे बघा, मी तू इथे तुम्हाला दाखवते. आणि हा पापड इतका छान खुसखुशीत झालेला आहे की बघा मी तोडूनही दाखवते तुम्हाला. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.